नमस्कार मित्रांनो, अखेर अधिवेशनात नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख जाहीर. आजची सर्वात गोड बातमी खास तुमच्यासाठी. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पावसाळी अधिवेशनात तारीख जाहीर केली आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांची सर्वात मोठी आणि लाडकी योजना म्हणजे नमो शेतकरी योजना. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचा जी आर देखील काढला असून आपण तो पुढे पाहणारच आहोत. मित्रांनो, माहिती सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेअंतर्गत दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयेप्रमाणे तब्बल म्हणजेच वार्षिक सहा हजार रुपये जमा केले जातात. मित्रांनो, राज्य सरकारच्या वतीनं मागील चार महिन्यात नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला होता. आता सहावा हप्ता वितरित करून आज जवळपास चार महिने होत आले असून शेतकरी वर्ग नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी जमा होणार याची वाट बघत होता. आज विरोधकांनी पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारत धारेवर धरलं. तुम्ही लाडक्या बहिणींचा हप्ता जमा केला, मात्र शेतकऱ्यांचा नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता का जमा केला नाही असा सवाल करत विरोधकांनी मुख्यमंत्र्यांना चांगलंच धारेवर धरलं. यालाच परिउत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार ती तारीख देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली. मित्रांनो, तारीख पाहण्या अगोदर पटकन लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला पाहूया नमोचा सातवा हप्ता कधी म्हणजेच कोणत्या तारखेला मिळणार ती तारीख पाहूया. मित्रांनो, येणाऱ्या बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी, तारीख पुन्हा एकदा ऐका, बावीस मार्च दोन हजार पंचवीस शेतकऱ्यांच्या खात्यात नमोचा सातवा हप्ता वितरित केला जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.